आज आपल्याकडे एक आर्किटेक्चर मुलीचे पालक आलेले आहे आणि ज्यांना अशी आर्किटेक्चर मुलगी सुंदर, समजदार आणि चांगली फॅमिली पाहिजे, तर त्यांनी माझ्याशी किंवा त्यांच्याशी संपर्क करावा. तर मुळे सरांच्या मुलीच्या संदर्भात ते आपल्याला सर्वांना माहिती देतील. हं.
अ, माझ्या मुलीची जन्मतारीख सव्वीस सहा एकोणीसशे पंच्याण्णव आहे.
हं.
तर बी आर्च झालेले आहे औरंगाबादहूनच, बॅचलर ऑफ आर्किटेक्चर.
हं, हं.
आणि तिनं नंतर अ, आपल्या ह्याच्यामध्ये इंटेरियरमध्ये सॉफ्टवेअर केलं.
हं, हं.
ती जॉब इथं औरंगाबादलाच करते तीन वर्षापासून. जॉब पण चांगला चालू आहे तिचा. आणि तिचा पुढे मानस असा आहे, आता प्रॅक्टिस चांगली झालेली आहे किंवा स्वतःची प्रॅक्टिस टाकावी.
हं.
आपल्याकडं पण तीन चार मुली राहावत, तीन चार लोकं राहावत, आपण लोकांचे कामं करून द्यावं.
हं.
तर आमची अपेक्षा जी आहे ते मुलगा असा इम इंडिपेंडंट असावा. आणि सिटीचा आम्हाला असं काय नोबार आहे, म्हणजे सांगली चालेल, सातारा चालेल, कोल्हापूर चालेल, सोलापूर चालेल, <clears throat> Aurangabad चालेल, पुणे चालेल, मुंबई चालेल.
हं, हं.
तर असं आम्हाला आमची अपेक्षा आहे. आणि जर सिव्हिलचा किंवा आर्किटेक्चर त्याच फील्डला मला मुलगा भेटला तर खूपच अतिउत्तम आहे. पण जर संभव तसा नाही भेटला तर आम्हाला कुठल्याही शाखेचा इंजिनियर चालेल, गव्हर्मेंट जॉबवाला चालेल, सिव्हिलवाला चालेल, सिव्हिल जॉबचा चालेल.
हं, हं.
सिटीचा आम्हाला काय असं हे नाही. तर अशी आमची अपेक्षा आहे.
आणि तुम्ही कुठं सर्व्हिसला होते, काय करता तुम्ही?
मी झोनल मॅनेजर होतो अजित सीडला.
I S साईडला दोन महिने.
हां, अजित सीडला होतो, नाथ सीडला होतो, ग्रीन बुलला होतो, पुण्याला पाच वर्ष केलं आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन स्टेट बघत होतो.
हं. हं.
आणि आता सध्या पण मी एक अहमदाबादच्या कंपनी जॉईन केलेले आहे, आर एस एम म्हणून, स्टेट इन्चार्ज म्हणून, पूर्ण महाराष्ट्र.
हं. हं.
मी आज पूर्ण महाराष्ट्र.
म्हणजे तुम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरलेले आहे, त्याच्यामुळं तुम्हाला काय भागाचं काही
हां, मला सगळे सिटी, सगळे गावं, सगळे मला महाराष्ट्रातले गावान गाव माहिती आहे, तालुका प्लेसेस, जिल्हा प्लेस मला सगळं माहिती आहे.
हां.
आणि आज मी मी परत मी पण काम करतो आहे. माझं नेटिव्ह प्लेस जरी केज असलं तरी मी, मला एक मुलगा आहे, तो पण बी टेक सिव्हिल झालेला आहे औरंगाबादमधूनच.
मुलं मुली काय तुम्हाला? हां. आणि मुली?
मुलगी आर्किटेक्चर झालेली आहे.
एकच मुलगी आहे का तुम्हाला?
एकच मुलगी आणि एकच मुलगा. माझं स्वतःचं साडेतीन हजार स्क्वेअर फूटचं घर आहे जालन्याला.
हां. हां, हां.
औरंगाबादला इथं फ्लॅट, मी औरंगाबादला पण पंधरा वर्ष राहिलो मुलांच्या शिक्षणासाठी.
हां.
त्यावेळेस मी इथं ग्रीन रोडला होतो.
हां, हां.
पण आता मुलांचं शिक्षण झाल्यानंतर माझं जालन्याला घर होतं, तर मी परत जालन्याला शिफ्ट झालो.
हं.
माझं गाव हे केजच आहे, बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका.
हं.
माझी शेती वगैरे गावी आहे. आम्ही शेती पण करतो, जाणं येणं करतो.
हं.
महिन्या दोन महिन्याला माझं जाणं असतं.
बरं, बरं.
हां,
तुम्हाला म्हणजे महाराष्ट्रातील कुठल्याही महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील मुलगा असेल तरी मुळे सरांना चालतो. मुळे सरांची मुलगी आर्किटेक्चर आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, औरंगाबाद, मुंबई असं सर्व भागातील भागाचा हा काही त्यांना कुठला प्रॉब्लेम नाही.
मुंबई, पुणे, पुणे.
कुठं ते धागा दोरा लागला तर आनंद, नाही लागला तर आपण शोधूच. हां, पण फक्त मुलगा हा स्वतः अ, कर्तृत्ववान पाहिजे, त्याच्या त्याच्या पायावर तो उभा पाहिजे.
पायावर उभा पाहिजे, पायावर उभा पाहिजे.
आईवडिलाची प्रॉपर्टीपेक्षा स्वतः प्रॉपर्टी निर्माण करणारा पाहिजे.
हं, हं.
हां, म्हणजे आईवडिलाची बंगला आहे, गाडी आहे, जमीन जुमला आहे, मुलगा काहीच करत नाही, तर असा मुलगा त्यांना नको आहे.
हो. नको हो, कारण मी आम्ही त्या परिस्थितीतून आलेलो आहे.
हां.
एम बी ए झालेलं आहे मार्केटिंगमध्ये.
हां.
तर मी सीड कंपनीमध्ये मी स्वतः जॉब केला, मी प्लॉट घेतला, घर बांधलं.
हं.
जालन्याला साडेतीन हजार स्क्वेअर फूटचा माझा प्लॉट आहे. औरंगाबादला घर घेतलं मी. आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर केलं. माझी जमीन गावी आहे, माझी बत्तीस एकर जमीन आहे.
हा प
आम्ही तिघंजण भाऊ आहे, दहा दहा एकर जमीन आहे ती आमची बागायती जमीन आहे.
हं. हं.
मग आम्ही असं डिपेंड कुणावर राहिलो नाही, तर आम्ही इंडिपेंडंट सगळं केलेलं आहे. तर ते आमच्या अपेक्षा आहे किंवा असं भेटावं.
बरं. बरोबर बरोबर.
आणि मुलगी होऊ शकते ती, मुलीचं पण चांगलं ही तिच्या ह्याच्या तिच्या फील्डमध्ये
हां. म्हणजे अ, सरांचं म्हणणं कसं आहे की स्वतः तो करता असावा. बऱ्याच ठिकाणी काही केसेसमध्ये आईवडिलाची प्रॉपर्टी गडगंज असते, पण मुलगा काही करत नाही, असा मुलगा त्यांना नको आहे. त्याच्याकडं प्रॉपर्टी नसेल, जमीन असली तर आनंदच आहे, नसेल हां, काही वाईट नाही.
प्रॉपर्टी असेल तर चांगलंच आहे ना. प्रॉपर्टी असेल तर काय वाईट आहे का? कुणाला नको, कोणत्या मुलीच्या वडिलांना नको वाटतं प्रॉपर्टी.
<chuckles> प हां.
पण अपेक्षामध्ये की बाबा जर एखादा कर्तृत्ववान मुलगा असला आणि त्याला त्याला शेती नसेल, निर्व्यसनी असेल तर आम्हाला चालेल.
आणि चांगला असेल, निर्व्यसनी असेल. हां.
तो कमवता असावा, त्याला साधारणतः आमच्या हिशोबाने पंच्याहत्तर ते लाख रुपये पगार असावा, जेणेकरून दोघांचं भागलं पाहिजे.
हां.
आठ दहा लाख रुपये वार्षिक त्याला पॅकेज असावं, पॅकेज असावं त्याचं.
एक हां, दहा लाखाच्या आसपास त्याचं पॅकेज आहे. हां.
आणि मुलीचं पण त्याला सहाय्य मिळेल ना.
हो हो.
मुलगी लाख रुपये महिन्याला कमवू शकते ना पुन्हा.
बरोबर आहे, बरोबर.
हां, मुलगी पण कमवू शकते. आम्हाला अपेक्षा नाही, पण स्वतःचं घर जर असेल तर चांगलंच आहे.
हां. स्वतःचं घर असेल तर उत्तम, नसेल तेही चालेल.
मुलगा दिसायला चांगला असावा.
स्वतः शेत शेती असेल तर उत्तम, नसेल तर तेही चालेल.
हां.
पण तो स्वतः का सरासरी एक आठ दहा बारा लाख रुपये वार्षिक उत्पन्न त्याचं असावं आणि मुलगी त्या लेवलनुसार ती आहे.
हं.
तर असं अगदी फक्त मुलगा निर्व्यसनी असावा, समजदार असावा, बाकी फारशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर ज्यांना त्यांची ही प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी हा माझा संपर्क नंबर आहे, या नंबरवर संपर्क करा. कारण आर्किटेक्चर मुलगी आहे, सुंदर आहे, हुशार आहे, समजदार आहे. शून्यातून त्यांनीसुद्धा उभं केलेलं आहे, घरं दारं बंगले गाड्या सगळं काही आहे त्यांच्याकडं, पण ते त्यांनी स्वतः उभं केलेलं आहे.
हं, हं.
वडिलोपार्जित प्रॉपर्टी ती आहे गावाकडं.
आज मी नोकरी करतो मी.
हां, म्हणून त्यांची इच्छा आहे की मुलगा हा स्वतः आपलं अस्तित्व निर्माण करणार पाहिजे, स्वतः घर घेणार पाहिजे, स्वतः गाडी घेणारा पाहिजे, आईवडिलापेक्षा स्वतः त्याचं काहीतरी करण्याची ची तयारी असावी, करणारा पाहिजे.
हा बरं.
असा होतकरू जावई त्यांना अपेक्षित आहे. आणि असा जो होतकरू जावई असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचं ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, शा छत्रपती संभाजीनगरला. आणि महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील मुलगा त्यांना चालतो, जिल्ह्याची कुठली त्यांची आट नाही. म्हणून ज्यांना ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटते. मुलीची जन्मतारीख काय आहे?
सव्वीस सहा एकोणीसशे.
एकोणीसशे पंच्याण्णव.
सव्वीस सहा एकोणीसशे पंच्याण्णवचा जन्म आहे. पाच फूट अ, किती इंच?
तीन.
पाच फूट तीन इंच उंची आहे आणि मुलगी गोरीपान सुंदर आहे.
तुम्ही बघितलेली ना स्वतः?
हो, मुलगी मी स्वतः बघितलेली आहे. समजदार आहे, गोरीपान आहे, छान आहे. अशी प्रोफाईल ज्यांना चालते त्यांनी आमच्याशी संपर्क करावा आणि आपले मा पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन स चांगले प्रोफाईल आपणास पाहायला भेटतील.